हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पालकच्या देठापासून एक भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी इथे एक जुडी पालकची देठं काढून घेतलेली आहेत आणि अगदी 4-5 पानं फक्त पालकची घेतलेली आहेत. पानं घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता इथे जी देठं आहेत ती थोडी निबार आहेत, त्यामुळे बघा मी सगळ्यात आधी अशा पद्धतीने कैचीने कट करून घेते. तुम्ही हातानेच खुडलीत तरीसुद्धा चालतील, पण कैचीने जास्त सोपं जातं. अगदी काही मिनिटांमध्येच छान अशी ही पालक आपली चिरून होते. तर बघा, बऱ्याचदा ही देठं फेकून दिली जातात, पण यापासून एवढी चविष्ट रेसिपी तयार होते हे तुम्हाला माहीत आहे का, किंवा यापूर्वी तुम्ही ही रेसिपी केली आहे का? हे व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर मला कमेंट करून कळवा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आपल्या चॅनलवरती भरपूर अशा प्रकारच्या मी भाज्या किंवा धपाटे किंवा इडली अगदी वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि माझे जुने व्हिडिओसुद्धा पहा. तर इथे बघा, सगळ्या अशा पद्धतीने ही जी काड्या आहेत किंवा पालकची देठं आहेत ती मी कट करून घेतलेली आहेत आणि पानंसुद्धा घेतली आहेत सोबत. देठं कट करण्यापूर्वी मी धुवून घेतली होती बरं का, आणि पानंसुद्धा धुवून घेतलेली आहेत. आता ही चाळण आपण अशा पद्धतीने ठेवायची आहे. कढईमध्ये जवळपास 1.5 ग्लास इतपत पाणी घातलं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतरनं आपण ही चाळण यावरती ठेवून घेतली आहे आणि यामध्ये अर्धी वाटी इतपत वाटाणा घातलेला आहे. वाटाणा ऑप्शनल आहे, आता सध्या सीझन आहे वाटाण्याचा आणि वाटाणा छान वाटतो अशा रेसिपीजमध्ये, त्यामुळे मी घातला आहे. तुम्हाला घालायचा असेल घाला, नसेल घालायचा नाही घातलात तरीसुद्धा चालेल. बघा, एक छान वाफ काढून घेतली मी 2 मिनिटांसाठी. आता आपण हा थोडासा हलवून घेऊया वाटाणा, कारण की बघा वाटाणा थोडा मला निबार वाटतोय अजून, पाहू शकता तुम्ही, म्हणावा असा तो अजून झालेला नाही आणि देठसुद्धा थोडं निबारच आहे. आपल्याला कमीत कमी देठ एक 60-70% तरी शिजायला हवं, तसंच वाटाणासुद्धा 60-70% शिजायला हवा. आता जी खालची बाजू आहे देठांची ती बऱ्यापैकी होत आलेली आहे, वरची बाजू थोडी निबार आहे, त्यामुळे असं हलवून घेतलं बघा. आणि पुन्हा झाकण ठेवूया आणि एक 2 मिनटं पुन्हा छान अशी वाफ काढून घेऊया. गॅस मीडियम आहे आपला, मीडियम फ्लेमवरच आपल्याला एक 3 ते 4 मिनटं लागलेले आहेत अशा चाळणीमध्ये ही देठं आणि वाटाणा शिजवायला. तर बघा, एक 60-70% देठ शिजलेलं आहे, त्याचबरोबर वाटाणासुद्धा शिजला आहे. आता याच कढईतलं पाणी काढून टाकलं आणि ह्याच्यामध्ये तेल टाकून जिरं घालायचं आहे आपल्याला कढईत.
त्याचबरोबर बघा इथे मी 4 लसणाच्या पाकळ्या आणि 4 मिरच्या छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्या मोठ्या आहेत म्हणून 4 घेतल्यात, पण लसूण भरपूर घालायचा म्हणजे आपली ही रेसिपी खूप जास्त छान होते. तर बघा अशा पद्धतीने लसूण आणि मिरची आपल्याला छान तेलावरती परतवून घ्यायची आहे. त्यानंतरनं काही सुके मसाले ॲड करायचे यामध्ये. सगळ्यात आधी इथे मी धना पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर अगदी थोडीशी हळद घालून घ्यायची आपल्याला. त्यानंतरनं यामध्ये गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा. आता हे सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घेऊया. मसाले तेलावरती काही सेकंद फक्त परतवून घ्यायचे. त्यानंतरनं लगेचच यामध्ये जे आपण वाफवून घेतलेली पालकची देठं आहेत ती, वाटाणा आणि जी पालकची पानं होती ती घालून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. आता आपण एक प्रकारचा हा ठेचा करतोय. शेवटी हा होतो कसा ते सुद्धा पहा. हा ठेचा खरंच खायला खूप जास्त छान लागतो. आता बघा गॅस मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरती मी हे छान असं एकजीव करून घेते. मसाले व्यवस्थित सगळीकडे लागले गेले की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ बेतात घालायचं कारण की आपण पालकच्या देठांचा हा ठेचा करतोय. शक्यतो पालक थोडं खारटच असतं, त्यामुळे पालकची भाजी करताना किंवा देठांचा ठेचा किंवा देठांपासून इतर काही गोष्टी करताना मीठ थोडं बेतात घालायचं. आता बघा हे सगळं छान असं एकजीव करून घेतलं, मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलंय. एक 2 मिनटं पुन्हा झाकण ठेवून मी वाफ काढून घेतली, पाहू शकता तुम्ही. आता बघा बऱ्यापैकी ह्याला पाणी सुटलेलं आहे, आपण झाकण ठेवलं ना त्यामुळे. आणि वाटाणासुद्धा बघा आपला व्यवस्थित झालेला आहे असं मला तरी वाटते. आता आपण ह्याच्यातलं जे पाणी आहे ते आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी हाय करायची आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला हे सगळं छान असं परतवून घ्यायचं, म्हणजे ह्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. आता बघा देठांच्या कलरवरनं सुद्धा तुम्हाला समजत असेल की अगदी व्यवस्थित ही देठं शिजलेली आहेत. ही संपूर्ण रेसिपी व्हायला तशी फार वेळ लागत नाही, एक 7 ते 8 मिनिटांमध्ये हा ठेचा तयार होतो. अगदी वाफवण्यापासनं तर पूर्ण प्रोसेस 7 ते 8 मिनिटात आरामात हा ठेचा तयार होतो. तर पाहू शकता गॅस मोठा करून इथे मी यातलं पाणी आटवून घेतलं आहे. आता आपण खलबत्त्याच्या साहाय्याने, खलबत्त्याचा जो दांडा आहे त्याने अशा पद्धतीने बघा अगदी हलकं हलकं ठेचून घेणार आहे. खूप ठेचायची गरज नाही आहे, अगदी हलकं हलकंच ठेचून घ्यायचं. आणि देठा आपण सुरुवातीलाच कट केली होती त्यामुळे सोपं जातं. जर तुम्ही तशी अखंड देठं उकडली तर मग जास्त वेळ ठेचायला लागू शकतं.
तर पाहू शकता इथे मस्त असा हा ठेचा आपला तयार झाला आहे. माझ्या आजची ही पालक ठेच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. बाय.